माझा जन्म झाला आणि आईला सहा महिन्यातच दिवस राहिले मग प्रभातचा जन्म झाला आम्ही शहरातच राहायचो आईची नाजूक तब्येत पाहून आजी म्हणाली मधू आता महिनेला खरे तर माझे नाव पद्मिनी ठेवले होते पण आजी लाडाने महिनाच आज म्हणायची माझ्याकडे राहू दे थोडी मोठी झाली की घेऊन जा शहरात आणि मग मी गावाकडच्या घरीच राहू लागली खूप लहानपणाचे नाही आठवत काही पण साधारण चौथीपासून चौथी पाचवीपासून पुष्कळ गोष्टी आठवतात गावाकडचे घर खूप मोठे वाडा पडवी माजघर स्वयंपाकघर नाणी घरशिवाय वरती पुष्कळ खोल्या घरात माणसेही भरपूर चुलत आजोबा वारलेले पण आजी आजोबा चुलत आजी दोन काका काकू दोन चुलत काका अत्याचारशिवाय आजीची एक लहान बालविधवा बहीण माणसेच माणसे पडवीच्या कोपऱ्यात एक खोली होती तिला बाळंतणीची खोली म्हणायचे कोणाला पाळी आली की त्या स्त्री वा मुलीची रवानगी तीन दिवसासाठी त्या खोलीत व्हायची आजीचे सोळे ओवळे कडक तीन दिवस त्या स्त्रीने फक्त खोलीत राहायचे खोलीच्या मागे असलेल्या संडासनाने घरचा उपयोग करायचा तिला कोणी स्पर्श करायचे नाही पूर्वी तिने जवळच परसात असलेल्या पण वापरात नसलेल्या विहिरीतून पाणी शिंदून आंघोळ करायची असा नियम होता पण नंतर तिला गरम पाणी मिळू लागले एवढे कडक नियम असूनही काही गोष्टी फायद्याच्याही होत्या खोलीतल्या स्त्रीला तीन दिवस कोणतेही काम नसायचे फक्त तिचे स्वतःचे कपडे धुवून वाळत टाकणे आणि तिचं ताटवाटी तांब्या पेला घासून ठेवणे एवढेच काम बाकी तिला चहा नाश्ता जेवण ऐकते देण्यात येईल दे। जेवणाचे ताट नेऊन देण्याची जबाबदारी नेहमी माझ्यावर असे महिने अशी हाक मारून आजी माझ्या हातात भरलेले ताट देई त्या खोलीत जाऊन तिच्यापासून दोन हात दूर ते मी ठेवायचे अशी आजीची सक्त ताकीद असे काकू त्या खोलीत असल्या तर त्या गोधडी शिवणे वगैरे काम करायच्या तर तरुण मुली शिकणाऱ्या आत्ता तर अभ्यासाची पुस्तके वाचायच्या मला लहानपणी खोलीचे गोड बंगाल कळायचे नाही आजीला काही विचारले तर समजेल तुला मोठी झाल्यावर असे उत्तर मिळे पुढे शाळेत पाठकबाईंनी सर्व मुलींना एकत्र बोलावून पाळीची शास्त्रीय माहिती दिली आमच्या घराच्या मागच्या बाजूला एक हाऊस सारखे घर होते तिथे आजीचा लांबचा पुतण्या अप्पा त्याची बायको कृष्णा काकी अप्पाची म्हातारी आई राहायची जवळच्या कुठल्या तरी मिलमध्ये कामाला होता सकाळी जायचा तो रात्रीच यायचा कृष्णा काकी एकदम शेलाटी काळी सावळी पण तरतरीत बाई खूप नवसाने आणि खूप वर्षाने तिला एक मुलगा झाला बंडू तिथेही ती महिन्यातून तीन दिवस कृष्णा काकीला बाजूला बसवले जायचे म्हातारी स्वयंपाक करायची दम्याचा त्रास आणि म्हातारापणामुळे म्हातारीकडून काम व्हायचे नाही मग कृष्णा काकीने कपडे धुवायचे काम त्या दिवसात स्वतःकडे घेतले बाहेरच्या बाहेर कपडे धुते वाळतकी झाले वाळलेल्या कपड्यांना कसला आला विटाळ चांडाळ असे काकी का म्हणायची नाहीलाजाने तब्येतीच्या कारणास्तव म्हातारी ते चालवून घ्यायची पण पुढे असे झाले चार दिवस आजारीपणाचे निमित्त होऊन म्हातारी तडकाफडकी गेली दहावे बारावे झाले नंतर सर्व आपल्या कामाला लागले एकदा आजी मला घेऊन कृष्णा काकीकडे गेली मी आईवडिलांशिवाय राहते याचे आजीला कौतुक मेने चल ग असे आजीने मला म्हटले की मी आजीबरोबर चालले मग ते मंदिरात असो कीर्तनात असो की दारावर बसायला असो तर आजी त्या कृष्णा काकीला म्हणाली कृष्णे पाळी आली तर मला सांगत जागं मी तुम्हा तिघांचे जेवण आठवून देत जाईन घरून कपडे भांडे तर तू करूनच घेते पण स्वयंपाकाचे कष्ट नको घेऊ काकीने माळ हलवली दोन तीन महिने गेले एकदा आजी काहीतरी द्यायला कृष्णा काकीकडे गेली मी शेपूटसोबत होतीच कृष्णे मातारी जाऊन तीन महिने होत आले तुला पाळीच आली नाही का नजर ओळखत काकी म्हणाली नाही ना दिवस दिवस तर नाही ना नाही माई बंडूच्या वेळेस तर मला किती उलट्या व्हायच्या पाळीदेखील थांबायचं नाही पोटात तसे काही नाही अजून काही दिवस गेले एकदा बंडू आमच्याकडे खेळायला आला सहज बोलता बोलता म्हणाला आईला बारे नाही झोपून आहे हे ऐकताच आजीने भाकरीचा तवा उतरून चहाचे भांडे ठेवले एका तांबे चहा घेऊन मला म्हणाली चल गं महिने कृष्णेला बघून येऊ दारात आजीला बघताच झोपलेली काकी उठून बसली काय झालं कृष्णे काही नाही माई पोटकंबर दुखते आहे तिच्याजवळ बसत आजी तिला हात लावणार तेवढ्यात काकी म्हणाली हात नका लावू विटाळशी आहे मी ठीक खूप दिवसांनी पाळी आली म्हणून त्रास होत असेल नेहमी तर नाही होत ना हो माई खाली मान घालून काकी मारली बरं तू आता चहा घे मी महिनेबरोबर जेवण पाठवते हो दुपारी माई मी तुमच्याशी खोटं बोलली आणखीन बोलेन तर मला नरकात देखील जागा मिळणार नाही मला दर महिन्याला पाळी येते पण मी तुम्हाला बोलली नाही तीन तीन माणसाची जेवण तीन दिवस कशाला तुम्हाला त्रास आजीचा चेहरा विचारमग्न झाला कृष्णे मला इतकी परकी समजली का नाही माई तुम्ही आहे तोपर्यंत काही होणार नाही पण उद्या तुम्ही गावाला गेला आजारी पडला तर सुनापोरीने कशाला त्रास आणि असे किती दिवस चालणार आजी काही बोलले नाही फक्त एक विनंती आहे माई कधीतरी मी आजारी पडले तर दोन चार दिवस तुमच्या मुलाला आणि नातूला बघत जा काकीने हात जोडले वेडे आहेस का कृष्णे तू अगं माझी मैना तसाच तुझा बंडू हो आजकाल जमाना बदलत चालला आहे विटाळ चांडाळ पाणी कमी होत चालले आहे पण म्हणून काय माणूस की सोडायची का बोलता बोलता आजीचा गळा भरून आला अचानक आजी उठली आणि तिने काकीला मिठी मारली दोघीही मुक्तपणे रडू लागल्या पाळीत असणाऱ्या बायांना स्पर्शही न करणाऱ्या आजीने काकीला मिठी का मारली हे मला समजले नाही आणि मला हेही उमजत नव्हते की मीसुद्धा का रडते आहे मैना ही गोष्ट काकीसारख्या अनेक गृहिणी कष्टकरी स्त्रियांना समर्पित ज्यांनी पाळीच्या वेळेसही काम करून आपल्या कुटुंबाचाच विचार केला अशा अंतर बाह्य स्त्रियांना मला खात्री आहे की मृत्यूनंतर स्वर्गातच जागा मिळत असेल आणि पाळीच्या वेळेस त्यांनी केलेला स्वयंपाक खाणाऱ्यांना पुण्यस मिळत असेल कथा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा शेअर सबस्क्राईब करा धन्यवाद